मी मोदी भक्त आहे असं विधान करणारे अभिनेते दिग्दर्शक Mahesh Kothare चांगले चर्चेत आहेत. त्यांच्या या वक्तव्यानंतर सामाजिक कार्यकर्ते Ramesh Patil यांनी कोठारेंना फोन केला आणि तुम्हाला ईडीची नोटीस आली आहे का अशी विचारणा केली. या दोघांची ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल झाली आहे.
आम्ही तुमचे फार मोठे फॅन आहोत.
अच्छा.
आम्ही संत ज्ञानेश्वर मूवीपासून तुम्हाला चाहत आहे. पण काल तुम्ही जे बोलले ना भाजपबद्दल, ते हरकत नाही.
बरं. हां.
पण आपण जे काल बोलले ना भाजप झालं तर म्हणजे आपल्याला काही ईडी वगैरेची नोटीस तर नाही आली ना या विषयावर?
<laughs> नाही नाही.
<laughs> नाही, तेच कसं आहे, तुम्ही अहो कलाकाराची जात नसते माहिती आहे का? पण तुम्ही
का नाही असू, का नसू शकते माझं मत? आणि ज्या माणसाने, ज्या मोदींनी इतकं मोठं काम केलं आहे ह्या देशासाठी, इतकी इन्फ्रास्ट्रक्चरची इतकी वर्ष नाही झालं, ते आता होत झालेलं आहे. त्याचं ते काय कोणी त्याची दखल घ्यायची नाही का?
पण मराठी मूवीबद्दल काही नाही केलं ना?
ज्या माणसानी सर्वस्व, आपलं सर्वस्व देशासाठी वाहिलेलं आहे, जो स्वतःच्यासाठी काही करत नाही, सगळं सगळं देशासाठी करतो, त्याचं कौतुक करायला काय झालं?
नाही नाही, ते तर आहे म्हणा तुमची गोष्ट, कारण की आपण भाजप विरोधात नाही आहे पक्षाच्या.
काय रॉंग काय? मग भाजप विरोधात काय? मी भाजप भक्त आहे आणि मी म्हणतो ठामपणे आज, आणि मी मोदीजींचा सुद्धा भक्त आहे. काय म्हणणं आहे बोला.
बरं बरं. म्हणजे संजय राऊत तर म्हणू लागले तुम्हाला ते तात्या विंचू चावून टाकेल, काय म्हणतात ते?
काय आता त्यांचं मत आहे ते, मी काय करू आता त्याचं? त्यांचं मत त्यांनी मांडलं, माझं मत मी मांडलं, विषय संपला.